बैठक बोलावली पण पदाधिकारीच उशिरा आले. राज ठाकरे तडकाफडकी माघारी परतले. पुणे दौरा सोडून तडकाफडकी मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुंबईकडे रवाना झाले. पुण्यात आज विभाग प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. मात्र या बैठकीला पदाधिकारी उशिरा पोहोचल्याने राज ठाकरेंचा राग अनावर झाला आणि ते थेट माघारी परतले. साधारण दोन वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातील नव्या पेठेतील पक्ष कार्यालयात ही बैठक होणार होती. मात्र पदाधिकारी नसल्याचं पाहून राज ठाकरेंचा राग अनावर झाला आणि ते मुंबईच्या दिशेने निघाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुण्या दौऱ्यावर होते. त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विभाग प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. मात्र विभाग प्रमुखांची बैठक न घेताच राज ठाकरे नवी पेठेतील पक्ष कार्यालयातून निघून गेले. पदाधिकाऱ्यांची बैठक सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली होती. मात्र त्यानंतर या बैठकीची वेळ बदलून दोन वाजता करण्यात आली. दोन ते सव्वा दोन वाजता पदाधिकाऱ्यांना आणि विभाग प्रमुखांना पक्ष कार्यालयात बोलावण्यात आलं होतं. राज ठाकरे देखील सव्वा दोन वाजता पक्ष कार्यालयात पोहोचले होते. मात्र या शहरातील कार्यालयात मुख्य पदाधिकारी नव्हते. ज्यांना बैठकीला बोलावण्यात आलं होतं ते विभाग प्रमुखही वेळेवर नव्हते पोहोचलेले. लोकसभेच्या पार्श्वभूमीवरील शहरातील विधानसभेच्या प्रत्येक प्रमुखाला या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलं होतं. या सगळ्यांनी राज ठाकरे लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा करणार होते. त्यामुळे पुणे मनसेसाठी ही बैठक महत्त्वपूर्ण होती. मात्र सव्वा तीन वाजता राज ठाकरे अचानक ही बैठक सोडून मुंबईकडे रवाना झाले. Bureau report, S B N Marathi, Pune.